तुम्ही टीव्ही पाहत असाल तर ही बातमी तुमच्यासाठी. देशातील सर्व टीव्ही चॅनल्सने आपल्या चॅनल्सच्या किमती वाढवण्याचा निर्णय घेतला आहे. म्हणजेच काय तर डी टी एच वापरत असाल तर तुम्हाला दर महिन्याला जास्त पैसे मोजावे लागतील. जिओ स्टार चॅनल पॅकच्या किमतीत वाढ होण्याचे बोलले जात आहे. तर याविषयी सविस्तर जाणून घेऊयात. आजकाल सर्वांच्याच घरी टीव्ही पाहिला जातो, तो श्रीमंत असो किंवा गरीब, पण याचा सर्वाधिक फटका मध्यमवर्गीयांना मिळणार आहे. आता एक फेब्रुवारीपासून टीव्ही पाहणे महाग होणार आहे, कारण चॅनलच्या पॅकच्या किमतीत वाढ होऊ शकते. याविषयीची अधिक माहिती म्हणजे सर्वच टीव्ही ब्रॉडकास्टर्सने चॅनलची किंमत वाढवण्याची घोषणा केली आहे. अशातच paid D T H channel recharge केल्यास तुम्हाला जास्त पैसे मोजावे लागणार आहेत. देशात ओ टी टी प्लॅटफॉर्मची मागणी वाढत असताना टीव्ही चॅनलची किंमत वाढवण्याची घोषणा करण्यात आली आहे. दरम्यान टीव्ही ब्रॉडकास्टर्स असा दावा केला आहे की कंटेंट कॉस्ट सतत वाढत आहे, यामुळे जाहिरातींचे उत्पन्न कमी होत आहे. यामुळे ब्रॉडकास्टरने टीव्ही चॅनलची किंमत वाढवण्याची घोषणा केली असल्याचे समजते, कारण दिवसेंदिवस कंटेंटची गुणवत्ता अधिक चांगल्या प्रकारे राखणे त्यांच्यासाठी अवघड होत आहे. त्याचबरोबर कंपन्यांच्या ऑपरेटिंग कॉस्टमध्येही वाढ झाली आहे, कारण T V broadcasters Sony Pictures Networks India आणि झी एंटरटेनमेंट एंटरप्राइजेस यांनी चॅनल पॅकेजच्या किमतीत दहा टक्क्यांहून अधिक वाढ करण्याचे जाहीर केले आहे. अशातच जिओ स्टारनेही चॅनल पॅकेजच्या किमतीत वाढ करण्याचे संकेत दिले आहे. जिओ स्टारच्या चॅनल पॅकची किंमत लवकरच वाढ होण्याची शक्यता आहे. त्यामुळे आता सोनी पिक्चर्स नेटवर्क्स इंडियाने आपल्या channel pack Happy India Smart Hindi पॅकची किंमत अठ्ठेचाळीस रुपयांवरून चौपन्न रुपयांपर्यंत वाढवली आहे. झी एंटरटेनमेंट एंटरप्राइजेसने फॅमिली पॅक हिंदी एस डीची किंमत सत्तेचाळीस रुपयांवरून त्रेपन्न रुपये केली आहे. या पॅकमध्ये इंग्रजी एंटरटेनमेंट चॅनल झी कॅफेची भर पडली आहे. तसेच सर्वात महत्त्वाचं म्हणजे एक फेब्रुवारी दोन हजार पंचवीसपासून सर्वच टी व्ही ब्रॉडकास्टर्सने चॅनलची किंमत वाढवण्याची घोषणा केली आहे. त्यामुळे paid D T H channel recharge केल्यास तुम्हाला जास्त पैसे मोजावे लागतील. तर मंडळींनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी स्प्रेडिटला सबस्क्राईब करा.